जर तुम्ही अयोग्य प्रकारच्या वातावरणात असाल तर नकारात्मक गोष्टी तुमच्यावर आदळू शकतात. तुमच्या जीवनात नेहमीच योग्य त्या जागी पोहोचणं ही एक विशिष्ट कला आहे. ते नशीब आहे असं समजू नका. आध्यात्मिक परंपरांमध्ये, कोणत्याही आध्यात्मिक परंपरेत नेहमीच संघ किंवा सहवास किंवा योग्य प्रकारच्या संगतीत असणं हे नेहमीच एखाद्याच्या विकासाचा एक महत्त्वाचा भाग राहिलाय. कारण क्वचितच असे लोक असतात, फक्त काही टक्के, जे कुठेही असले तरी ते तरीही मार्गावर राहतात. इतर सगळ्यांना आधाराची गरज असते. जर ते योग्य संगतीत नसतील तर ते योग्य गोष्टी करतील याची शक्यता खूपच कमी असते. दुर्दैवाने हे सत्य आहे. असं असणं दुर्दैवी आहे असं नाही, कारण याचा अर्थ हा आहे की ते प्रभावाखाली येतात. सामाजिक रचनेची ही जबाबदारी आहे की योग्य वातावरण तयार करणं प्रत्येक व्यक्तीसाठी, अशा दिशेनं विकसित होणं जे एखाद्यासाठी आणि त्याच्या आजूबाजूच्या प्रत्येकासाठी सुंदर आहे, पण नेहमीच नाही किंवा क्वचितच समाज योग्य अर्थाने ही जबाबदारी पार पाडतात. कारण समाजांचे नेतृत्व केले जाऊ शकत नाही. समाजांना एका रूपांतरातून जाऊ दिलं जातं. प्रभाव कोणता आहे यावर अवलंबून ते त्या दिशेनं विकसित होतात.
मला माहीत नाहीये, मी अजूनही त्यावर विश्वास ठेवू इच्छित नाही. ते मला सांगतायत की इंटरनेटवर ऐंशी टक्क्याहून अधिक कंटेंट पॉर्नोग्राफी आहे. मला अजूनही विश्वास ठेवायचा नाहीये की ते शक्य आहे. पण ज्यांना माहिती आहे ते मला सांगतायत, सद्गुरू, ते तसंच आहे. हे एक आजारी जग आहे. ऐंशी टक्के जग आजारी आहे, हे काही चांगलं नाही. म्हणून योग्य प्रकारच्या प्रभावाखाली असणं, असा प्रभाव जो तुम्हाला तुमच्या अंतिम सत्याकडे नेतो, असा प्रभाव जो तुम्हाला आवश्यक धैर्य आणि शक्ती देतो सचोटीच्या मार्गावर चालण्यासाठी. कारण कमकुवत सचोटीच्या भावनेने कोणीही कधीही आध्यात्मिक होणार नाही. आणि हे समजून घेतलं पाहिजे की वाईट गोष्टी तुमच्यावर आदळण्यासाठी त्या तुमच्या दिशेनं सोडल्या गेल्या असण्याची गरज नाही. जर तुम्ही अयोग्य प्रकारच्या वातावरणात असाल तर नकारात्मक गोष्टी तुमच्यावर आदळू शकतात. यावरून एक गोष्ट मला आठवली. दोन दहशतवादी पाकिट बॉम्ब, पोस्टल बॉम्ब तयार करत होते. बरेच बनवल्यावर एकाने दुसऱ्याला विचारलं, तू पुरेसं भरलंय का? तुला वाटतंय का की आपण पाकिटात पुरेसं आर डी एक्स भरलंय?
Into the envelopes.
दुसरा म्हणाला, तू ते उघडून का बघत नाहीस? तो म्हणाला, अरे मी ते उघडलं तर त्याचा स्फोट होईल. पहिला म्हणाला, अरे मूर्खा, त्यावर तुझा पत्ता पण नाहीये. ते तुमच्या नावे पाठवायची गरजही नाही. तुम्ही चुकीचा डबा उघडा, ते तुमच्या तोंडावर फुटेल. जगात असंच आहे, तुमच्या आतही असंच आहे. तुमच्या डोक्यात बरेच डबे आहेत. तुम्ही चुकीचे डबे उघडा, किडे बाहेर येतील. तुम्ही दुसरा डबा उघडा, त्यातून सुगंध बाहेर येईल. तुम्ही पाहिलंय का असं? तुम्हाला हे स्वतःमध्ये जाणवलंय का? तुम्ही जर तुमच्या मनाचा ठराविक भाग उघडला तर घाण बाहेर येईल. जर तुम्ही मनाचा दुसरा भाग उघडला तर सुगंध बाहेर येईल. तुम्हाला हे जाणवलंय की नाही?
पुरेसं जागरूक असणं, योग्य संगतीत असणं, जेणेकरून ती घाण सहन केली जाणार नाही. मग तुम्ही तुमच्या आतला सुगंध उघडू शकाल, घाण नाही. एखाद्याच्या वाढीचा हा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण तुम्हाला घाणीसाठी गटार शोधण्याची गरज नाही. ते तुमच्या डोक्यात पुरेसं आहे, नाही का? हे फक्त इतकंच आहे की प्रत्येक ठिकाणी पुरेसा कचरा आहे. आश्रमात सुद्धा पुरेसा कचरा आहे. इतके लोक इथे राहतायत, मला खात्री आहे की पुरेशी घाण इथे आहे. पण आपण इथे बसलोय, छान वारा आणि सुगंध आहे. आपण जाऊन तिथे बसत नाही जिथं घाण आहे. हेच तुमच्या बाबतीतही लागू आहे. तुमच्या शरीराच्या पसाऱ्यात घाण आणि सुगंध आहे. तुम्ही काय उघडता स्वतःसाठी आणि तुमच्या भोवतालच्या प्रत्येकासाठी, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यासाठी एका विशिष्ट पातळीची जागरूकता आणि ठराविक संगत लागते.
This is why satsang.
म्हणूनच सत्संग, सत्याच्या संगतीत राहणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर आश्रमात फिरलात, आश्रमाच्या परिसरात,
There must be
तिथे किमान आठ ते दहा घाणेरड्या टाक्या असतील. त्यांना सेप्टिक टँक म्हणतात, घाणीने भरलेले. जर तुम्ही रोज तिथं जाऊन बसलात तर अर्थातच तुम्ही असा निष्कर्ष काढाल की ईशा योग केंद्र हे पृथ्वीवरचं सगळ्यात घाणेरडं ठिकाण आहे. तुम्ही जर त्यात पडलात तर ईशा योग हा तुमच्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव ठरेल. पण तुम्ही त्या खड्ड्यात पडायला नकोय, तुम्ही या खड्ड्यात पडणं अपेक्षित आहे. पण तुमचा भूगोल चुकलाय, कारण तुमचा इतिहास चुकीचा आहे. तुमचं कर्म हा तुमचा इतिहास आहे, नाही का? शंकरन पिल्लाईने ठरवलं की तो एक दरोडेखोर होणार, कारण त्याचा कोणताही व्यवसाय चालत नव्हता, कोणीही त्याला नोकरी देत नव्हतं. म्हणून त्याने ठरवलं की तो जाऊन कोणाला तरी लुटणार. म्हणून त्यांनी स्वतःसाठी एक देशी बनावटीची बंदूक घेतली. रात्री उशिरा तो एका दुकानात गेला आणि बंदूक रोखली तिथल्या कारकुनाच्या दिशेने आणि म्हणाला, मला पैसे दे, नाहीतर तू भूगोल जमा होशील. कारकून म्हणाला, तुला इतिहास जमा असं म्हणायचंय का? गप्प बस, विषय बदलायचा प्रयत्न करू नकोस.
नाही, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल बोलत नाही आहोत. फक्त एकच विषय आहे, तो म्हणजे तुम्ही. पण तुम्ही या खड्ड्यात पडू शकता किंवा त्या खड्ड्यात. तोच तुमच्या जीवनाचा अनुभव असेल.
So to fall into the right place, to always end up in the right place in your life, it's a certain talent, don't think it's luck.
म्हणून योग्य ठिकाणी पडण्यासाठी तुम्हाला त्यानुसार विकसित व्हावं लागेल, परिपक्व व्हावं लागेल. तुम्हाला नेहमीच माहिती असावं की कसं योग्य ठिकाणी असायला हवं. एका अर्थाने सत्संगाचा अर्थ असा आहे सत्याशी संवाद किंवा तुम्ही सत्याशी नातं निर्माण करत आहात. जर तुम्ही सत्याच्या सहवासात असाल तर तुमचं अंतरंग आनंदी असेल. जर तुमचं अंतरंग आनंदी असेल तर स्वाभाविकपणे आनंददायी गोष्टी तुमच्याकडे येतील आणि तुमची प्रवृत्ती देखील आनंददायी गोष्टींकडे जाण्याची असेल. जर तुम्ही तुमचं अंतरंग दुःखी बनवलं तर तुम्ही अप्रिय गोष्टींना आकर्षित कराल आणि तुम्ही देखील अप्रिय गोष्टींच्या दिशेने जाल. आश्रमात जेव्हा तुम्हाला नैराश्य येतं तेव्हा तुम्ही कुठे जाऊन बसता? पण तुमचा मूड खराब आहे म्हणून सेप्टिक टँकमध्ये पोहू नका. पण सहसा अशीच प्रवृत्ती असते. जेव्हा तुमचा मूड खराब असतो तेव्हा तुम्ही खराब मूड असलेल्या इतर पाच जणांना शोधता. नाही नाही, जेव्हा तुमचा मूड खराब आहे तर तेव्हा तुम्ही चांगला मूड असलेल्या पाच लोकांना शोधायला हवं, नाही का? नाही नाही, पण तसं होत नाही. जेव्हा तुमचा मूड खराब आहे तेव्हा तुम्ही तसल्या मूडमध्ये असलेल्या इतर पाच लोकांना शोधता, नाही का? हे अगदी असं आहे की तुम्ही निराश आहात म्हणून पोहण्यासाठी सेप्टिक टँकमध्ये जाताय. जीवन हाताळण्याचा हा चुकीचा मार्ग आहे एवढंच. मी म्हणत नाहीये की तुम्ही तसं करू नये, फक्त ते तुमच्यासाठी चांगलं नाहीये, बस एवढंच. हे असं आहे की तुम्ही इतके स्वावलंबी झाला आहात की तुम्हाला तुमच्या जीवनात आता कोणत्याही शत्रूची गरज नाहीये. ही मोठ्या प्रमाणातली आत्मनिर्भरता आहे. तर आध्यात्मिक प्रक्रिया ही दुसरी गोष्ट आहे. शारीरिक स्वच्छता आणि मानसिक स्वच्छता राखणं ही पहिली गोष्ट आहे. नाहीतर अध्यात्म ही एक लढाई ठरेल. ते असं नसेल बरं का? वसंत ऋतूतल्या वाऱ्यावरचा चमेलीचा सुगंध नाही, ती एक उभी चढाई असेल, एक लढाई, सतत एक लढाई. बरेच लोक स्वतःचं जीवन, विशेषतः त्यांचं आध्यात्मिक जीवन एक लढाई म्हणून अनुभवतात, कारण ते काही मूलभूत शिस्त पाळत नाहीत त्यांच्या शरीराच्या भूगोलाबद्दल आणि त्यांच्या मानसिक परिसराच्या भूगोलाबद्दल.
जर या दोन गोष्टी व्यवस्थित हाताळल्या नाहीत तर सगळं काही एक लढाई ठरेल. आता तुम्ही असा दावा करता की तुम्ही आध्यात्मिक आहात, तर ते देखील एक लढाई असेल. जीवन केवळ याच प्रकारे असू शकेल. तर
Satsang.
म्हणजे सत्याशी मैत्री करणं. सत्य हा तुमचा मित्र आहे, खोटेपणा नाही. तुम्हाला माहीत असलेल्या सत्याच्या कोणत्याही पातळीवरून तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला अंतिम सत्यापासून सुरुवात करायची गरज नाही, तुम्ही ते करू शकत नाही. तुम्हाला जे सत्य म्हणून माहिती आहे त्यापासून सुरुवात करा. तुम्हाला सत्य माहिती आहे, समजा खरं बोलणं, त्यापासून सुरुवात करा. तुम्हाला सत्य म्हणून जे माहिती आहे, तुमच्या आसपासच्या गोष्टींबाबत हळूवार असणं, त्यानं काही फरक पडत नाही की कुठून सुरुवात करताय. ज्या कोणत्या प्रकाराने सत्य तुम्हाला माहिती आहे तुम्ही त्यापासून सुरुवात करा आणि हे पहा की रोज एक पाऊल कसं टाकायचं.